हे कसं जोडत्या?
एक काम नीट येत नाही तुला, काहीच माहित नसतं. जा इथून. काय करतोय? ट्रॅक्टर चालू करतोय. क्लचच नाही दाबला, ट्रॅक्टर कसं काय चालू होईल? कोणताच काम येत नाही तुला, नुसता ठोंब्यावानी आहे तू. जा इथून.
हे.
कर, काय झालं?
काय नाही दादा, नुसतं गवतच कोणच्या कामाला. आता मी पुण्यात राहतोय, मला काय कामाचं माहिती? आणि नीट सांगितल्यावर काय होईल?
लय खवळा काय?
हा मग.
खवळ्याला दिसलं होय त्याचं?
मग नाही दिसणार होय.
आणि पुण्याला असताना जीव लावत होती.
पैसे संपल्यात, रूम भाडं द्यायची. बापाला फोन लावतो. हॅलो दादा.
बोल ना.
ते रूम भाड्याला पैसे द्यायचे होते, पैसे लागत होते.
हा, सोडतो सोडतो.
हा, बरं बरं, चालतं. अहो दादा, पाचच हजार लागत होते, तुम्ही दहा सोडले.
अरे राहून दे, राहून दे, तुला खर्चायला लागते, राहून दे तुझ्यापाशी.
बरं बरं, चालेल.
जेवढा राग दिसतो ना तेवढं त्याच्या मागे प्रेम पण आहे त्याचं. त्याची चिडचिड.